पुणे शहरातील एक शाळा, आठवीचा वर्ग. वर्गात सुरू होता पोलीस दिदीचा क्लास. हा क्लास होता गुड टच आणि बॅड टच ओळखण्याचा. घरातल्या किंवा अनोळखी व्यक्तीने केलेला स्पर्श कसा ओळखावा याची माहिती या पोलीस दिदीसमोर बसलेल्या मुलींना देत होत्या. पोलीस दिदी बोलत असतानाच वर्गाच्या एका कोपऱ्यात बसलेली चौदा वर्षाची पोरगी काहीशी अस्वस्थ झाली. दोन वर्षांपूर्वी आपल्यासोबत घडलेला तो प्रसंग तिला आठवू लागला आणि ही मुलगी एकाएकी गप्प झाली. क्लास संपला. पोलीस दिदी निघून गेल्या आणि त्यानंतर मात्र या शाळकरी मुलीनं हिंमत केली. शाळेतल्या एका शिक्षिकेजवळ गेली आणि आपल्यासोबत घडलेला तो प्रसंग जशाचा तसा बाईंना सांगितला आणि त्यानंतर समोर आला एक भयानक प्रकार. ही मुलगी सहावीच्या वर्गात असताना म्हणजे बारा वर्षाची असताना तिच्यासोबत अतिप्रसंग घडला आणि हा अतिप्रसंग केलाय अगदी घरातलं नातं असणाऱ्या एका एकोणीस वर्षाच्या तरुणानं. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार एकवीसचा दिवस होता. त्या दिवशी घरात कोणीच नव्हतं आणि हीच संधी साधून या तरुणानं अवघ्या बारा वर्ष वय असणाऱ्या या शाळकरी मुलीच्या दंडात कसलं तरी इंजेक्शन टोचलं. ही मुलगी बेशुद्ध पडली आणि त्यानंतर त्याने तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. इतकंच नाही तर संबंध ठेवत असतानाचे फोटो देखील त्याने आपल्या मोबाईलमध्ये काढले आणि त्यानंतर पुढची दोन वर्ष हा तरुण या बारा वर्षाच्या शाळकरी मुलीला ब्लॅकमेल करत होता. घडलेल्या घटनेविषयी कुणाला सांगितल्यास, मी बोलावले त्या ठिकाणी न आल्यास फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन तो तिच्यावर लैंगिक अत्याचार करत राहिला.
बंड गार्डन पोलीस स्टेशन इथे दोनशे पासष्ट पब्लिक चोवीस भादवी कलम तीनशे शहात्तर दोन एफ आय पाचशे सहा सह पोक्सो कलम चार आठनुसार गुन्हा दाखल झालेला आहे. हिच्यातली विक्टीम जी आहे ती आता चौदा वर्ष वयाची आहे आणि हिच्या बाबतीत दोन वर्षापूर्वी तिच्याच नातेवाईकाने ती चुलत भावाने हा प्रकार केलेला केल्याचा होता आणि तिचं म्हणणं आहे की that time त्यांना मला इंजेक्शन देऊन माझ्या बाबतीत म्हणजे बळजबरी बलात्काराचा प्रकार झालेला आहे आणि हे सगळं करत असताना त्यांना माझे काही न्यूड फोटोही काढलेले होते की ज्याचा वापर तो मला नंतर धमकी देण्यासाठी पण केला त्याने. तर हा सगळा प्रकार दोन वर्षापूर्वी झालेला होता, पण आता ती मुलगी तक्रार द्यायला आली. त्याची मागची काही कारणंही अशी आहेत की आता पुणे पोलीसकडून मोठ्या प्रमाणावरती गुड टच बॅड टचचा एक ड्राईव्हही राबवला जात आहे, म्हणजे बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच वर्षापासून. तर त्याच्यामध्ये दामिनी मार्शल ज्या आहेत आमच्या, ह्या प्रत्येक स्कूलमध्ये जातात आणि या बाबतीत मुलांना लेक्चर देतात, शिकवून देतात की बाबा कसं सावध राहायचं ह्या सगळ्या गोष्टींपासून, कारण बऱ्यापैकी मुलांच्या बाबतीत ह्या गोष्टी घडत आहेत, मुलगा असो किंवा मुलगी असो, आणि त्याचा अवेअरनेस मुलांच्यामध्ये निर्माण करण्याच्या दृष्टीनं पुणे पोलीसची एक अतिशय चांगली मोहीम राबवली जाते, कंटिन्युअस चालू आहे. त्याच्यामध्ये कंटिन्युअस आमच्या दामिनी मार्शल जात असतात तिथे आणि या बाबतीत स्वतः स्कूलमधल्या मुलांना याचं शिक्षण देत असतात आणि अशाच प्रकारे ते बंडगार्डनच्या दामिनी मार्शलनी या शाळेमध्ये जाऊन याबाबत प्रशिक्षण दिलेलं होतं, लेक्चर दिलेलं होतं. त्याचा परिणाम म्हणून त्या मुलीनं शेवटी तिच्या शिक्षकांकडे याबाबत तक्रार केली की माझ्या बाबतीतही असा प्रकार दोन वर्षापूर्वी झालेला होता आणि मग तो शिक्षकांनी आम्हाला सांगितल्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही ताबडतोब गुन्हा दाखल केलेला आहे आणि संबंधित आरोपीला अटकही करण्यात आलेली आहे.
आपल्यावर घडलेल्या अत्याचाराची माहिती या मुलीने शाळेतील बाईंना दिली. बाईंनी पुढे जाऊन पोलिसांना कळवलं. पोलिसांनी गुन्हा दाखल करत या तरुणाला अटक केली. त्याने कोणते इंजेक्शन दिलं होतं, त्यानं ते कुठून आणलं होतं, हा प्रकार नेमका कधी घडला याचा शोध बंडगार्डन पोलीस घेत आहेत. मात्र पुणे पोलिसांनी सुरू केलेल्या गुड टच बॅड टच या उपक्रमामुळे आपल्यावर होणाऱ्या अत्याचाराची जाणीव शाळकरी मुलींना होऊ लागली आहे, हे महत्त्वाचं. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.